संध्याकाळी सायली थकलेल्या अवस्थेत ऑफिसवरून घरी येताना हातात दोन मोठ्या किराण्याच्या पिशव्या आणि घरासाठी लागणाऱ्या काही वस्तू घेऊन आली. घरात शिरताच तिनं पाहिलं की तिच्या सासू सुमनताई शेजारच्या वहिनींसोबत गप्पा मारत अंगणात बसल्या होत्या. सायलीला पाहताच सुमनताईंनी हसतमुखाने पण आज्ञा देणाऱ्या स्वरात म्हटलं, अगं सायली, आज मला गरमागरम पकोडे आणि मसाला चहा हवाय. तू आता आलीस तर लवकर कर आणि बनव बरं. सायली खूप थकली होती. तिला स्वतःला असं वाटत होतं की कुणीतरी तिच्यासाठी एक कप चहा आणून द्यावा, म्हणजे तिचा थकवा काहीसा कमी होईल. तिने पिशव्या आणि पर्स सोफ्यावर ठेवली, फ्रेश होऊन लगेच स्वयंपाकघरात गेली, पण तिथे गेल्यावर तिच्या डोळ्यांसमोर अंधार पडला. सिंकमध्ये सकाळच्या नाश्तापासून ते दुपारच्या जेवणापर्यंतची भांडी रचलेली होती. सुमनताईंनी एकही भांडे घासले नव्हते. त्यातच त्या दिवसभरात जितक्या वेळा पाणी प्यायच्या तितक्या वेळा वेगवेगळे ग्लास वापरून भांड्यांच्या ढिगात भर टाकायच्या. हा पसारा पाहून सायलीचा जीव कासावीस झाला, पण तिला हे सर्व करणं भाग होतं. हिम्मत एकवटून तिने गरजेची भांडी धुतली आणि चहा पकोडे बनवायला सुरुवात केली. उरलेली भांडी तशीच ठेवली. सुमनताई आणि शेजारच्या वहिनींना चहा आणि पकोडे दिल्यावर सायली स्वतःसाठी एक कप चहा घेऊन सोफ्यावर बसली. तितक्यात तिच्या आईचा फोन आला. ती आईशी गप्पा मारत चहा पित असतानाच सुमनताई चहाचा कप आणि पकोड्याची प्लेट ठेवण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. तिथे भांड्यांचा ढीग पाहून त्या चिडून ओरडल्या, सायली, हे काय आहे? ही भांडी अजून तशीच पडली आहेत? किती आळशी आहेस तू! अशा घाणेरड्या स्वयंपाकघरात तू चहा पकोडे बनवले? सासूचा ओरडण्याचा आवाज ऐकून सायलीने आईला म्हणाली, आई, मी तुझ्याशी नंतर बोलते, मला आता काम आहे. ती घाईघाईने स्वयंपाकघरात गेली. सुमनताईंचा रागीट चेहरा पाहून तिलाही राग आला, पण ती शांतपणे म्हणाली, आई, सकाळपासून ही भांडी तशीच पडली होती. तुम्हाला दिवसभरात काही दिसलं नाही का? मी आता सगळी भांडी धुवून पकोडे बनवले असते तर खूप उशीर झाला असता. म्हणून मी गरजेची भांडी धुतली आणि चहा पकोडे बनवले. आता उरलेली भांडी धुवून टाकते. सायलीचं उत्तर ऐकून सुमनताई भडकल्या आणि म्हणाल्या, तुझं तोंड जितक्या वेगाने चालतं ना तितक्या वेगाने हात चालवला असतास तर ही कामं कधीच झाली असती. जर तुला हे सगळं सांभाळता येत नसेल तर ती तुझी नोकरी सोडून का टाकत नाहीस? माझ्या मुलाचा पगार पुरेसा आहे, तुला नोकरीची काय गरज? आम्ही तुला आधीच सांगितलं होतं, नोकरी करायची तर घरही सांभाळावं लागेल. सायली गप्प बसली. तिला लहानपणापासून स्वावलंबी होण्याचं स्वप्न होतं. लग्नानंतरही ती आपलं स्वप्न सहज सोडू इच्छित नव्हती. तिने सासू आणि पतीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की घरात मोलकरीण ठेवावी, पण सुमनताईंनी नकार दिला आणि तिचा नवरा अमित यालाही तिची साथ द्यायची नव्हती. एकटी सायली काय करणार? जर कोणी थोडीशी मदत केली असती तर ती सगळं व्यवस्थित सांभाळली असती. पण सासू तिला टोमणे मारायच्या आणि घरात श्वास घेणंही कठीण होत होतं.
सायली गप्प बसून उरलेली भांडी धुतली. सुमनताई बडबडत स्वयंपाकघरातून बाहेर गेल्या. भांडी धुवून झाल्यावर सायलीने रात्रीच्या जेवणासाठी भाजी तयार केली आणि चपात्या बनवायला पीठ मळायला सुरुवात केली. तितक्यात तिची नणंद प्रिया दोन मैत्रिणींसोबत घरी आली. ती स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, वहिनी, माझ्या मैत्रिणी आज इथेच थांबणार आहेत. आम्ही ग्रुप स्टडी करणार आहोत. त्यांच्यासाठीही जेवण बनव. प्रिया निघून जाऊ लागली तेव्हा सायलीने तिला हाक मारली, प्रिया, जरा बटाटे कापून दे ना, मी दुसरी भाजी बनवते आणि तुमच्यासाठी जादा चपात्या करते. पण प्रियाने तोंड वाकडं करत म्हटला, काय वहिनी, तुम्हाला एवढीशी कामही जमत नाहीत? मला अभ्यास करायचा आहे, मी तुमची ही कामं करणार नाही. असं म्हणून ती पाय आपटत बाहेर गेली. प्रियाचे शब्द ऐकून सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. ती विचार करू लागली, मी ऑफिसमध्ये आराम करते, मग काम कोण करतं? अमितला घरातल्या कामाशी काही देणं घेणं नव्हतं. सासू, सासरी आणि नणंदही एकही कामाला हात लावत नव्हते. सायली सर्व सांभाळण्याचा प्रयत्न करायची, पण टोमणे आणि शारीरिक थकवा यामुळे तिचं मनोबल खचत होतं. जेवण बनवताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोकं दुखायला लागलं. तिला वाटत होतं की सगळं सोडून बेडवर झोपावं, पण तिचे हात मशीनसारखे काम करत होते. तितक्यात अमित घरी आला आणि हॉलमध्ये मोबाईल पाहत बसला. त्याने सायलीकडे लक्षही दिलं नाही. चपात्या बनवता बनवता सायलीला सगळं गोल गोल फिरताना दिसत होतं. काही क्षणात तिच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला आणि ती बेशुद्ध होऊन खाली कोसळली. स्वयंपाकघरातून मोठा आवाज आला तेव्हा अमित धावत गेला. सायलीला बेशुद्ध पाहून तो घाबरला. त्याने गॅस बंद केला आणि सुमनताई आणि प्रियाला बोलावलं. सुमनताईंनी तोंड वाकडं करत म्हटलं, ही सून खूप नाजूक आहे, जा तिला डॉक्टरांकडे घेऊन जा, नाहीतर लोक आम्हालाच दोष देतील. अमितने घाईघाईने सायलीला गाडीत बसून हॉस्पिटलमध्ये नेले. स्वयंपाकघरात चपात्या अजून बाकी होत्या, पण कोणालाच त्याची पर्वा नव्हती. सगळ्यांना फक्त भूक लागली होती. सुमनताई प्रियाच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, प्रिया, तू चपात्या बनव. पण प्रियाने नकार दिला. आई, मी अभ्यास करते, तूच बनव, माझ्या मैत्रिणींना भूक लागलीये. नाईलाजाने सुमनताईंनी चपात्या बनवायला सुरुवात केली. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी अमितला सुनावलं, तुमच्या बायकोची ही अवस्था का झाली? ती विश्रांती घेत नाही का? तणाव आणि थकवामुळे ती बेशुद्ध झाली आहे. ती खूप अशक्त आहे. सायली शुद्धीवर आली तेव्हा ती हॉस्पिटलच्या भिंतीकडे टक लावून विचार करत होती. माझं लग्न फक्त यासाठी झालं होतं का? मी यांच्यासाठी पीठासारखी दळत राहावी? हे खरंच कुटुंब आहे का? डॉक्टरांनी हमीदला समजावलं की सायलीला आराम, सकस आहार आणि तणावमुक्त वातावरणाची गरज आहे. सायलीला आता समजलं होतं की स्वतःची काळजी तिनंच घ्यायला हवी. तिने मनात एक निश्चय केला.
दुसऱ्या दिवशी सायलीने ऑफिसला सुट्टी घेतली. सकाळी सुमनताई तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, सायली, नाश्ता बनवणार आहेस की नाही? सायलीने ठामपणे उत्तर दिलं, आई, डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलंय. आज मी कोणतंही काम करणार नाही. तिने स्वयंपाकघरात जाऊन फक्त फळं खाल्ली. घरातले सगळे तिला वाकड्या नजरेने पाहत होते. दुपारी घंटी वाजली. सुमनताईने दरवाजा उघडला तेव्हा एक बारीकशी बाई सुमन समोर उभी होती. ती म्हणाली, मला सायली मॅडमने कामासाठी बोलावलंय. सुमनताई चिडल्या, कोणत्या मॅडम? तितक्यात सायली हॉलमध्ये आली आणि म्हणाली, आई, सुमनला मीच बोलावलंय. आजपासून ती सकाळ संध्याकाळ येऊन घरकामात मदत करेल. तिचा पगार मी माझ्या पगारातून देईन. सुमनताई भडकल्या आणि म्हणाल्या, तू कोणाला विचारून हा निर्णय घेतलास? सायली शांतपणे म्हणाली, आई, मी तुम्हाला थोड्या वेळाने बोलते. तिने सुमनला स्वयंपाकघरात नेलं आणि काम समजावून सांगितलं. मग ती सुमनताईंकडे गेली आणि म्हणाली, आई, मी आधीही मोलकरीण ठेवण्याबद्दल बोललो होतं, पण तुम्ही नकार दिला. पण मी आता माझी नोकरी सोडणार नाही. एका बाईच्या कामासाठी मी माझं स्वप्न का सोडू? आणि मला 10 हात नाहीत की सगळं सांभाळू शकेन, म्हणून मी सुमनला बोलावलं. सुमनताईंनी खूप विरोध केला, पण सायली आपल्या निर्णयावर ठाम राहिली. संध्याकाळी अमित घरी आला तेव्हा सुमनताईंनी भडकावलं, आईने मनाई केली असताना तू मोलकरीण का बोलावलीस? सायली कठोरपणे म्हणाली, जेव्हा कामाची वेळ येते तेव्हा हे सगळं माझं घर असतं. मग काम कसं सांभाळायचा हा निर्णयही माझा आहे. मला तुमच्या कोणाकडूनही मदतीची अपेक्षा नाही. मोलकरीण ठेवणं काही गुन्हा आहे का? आणि जर तुम्हाला माझं म्हणणं पटत नसेल तर मी या घरात राहणार नाही. जिथे सून फक्त कामाची मशीन आहे तिथे राहण्यात काय अर्थ? अमित स्तब्ध झाला. त्याला सायलीने सोडून जावं असं वाटत नव्हतं. त्याचा स्वर शांत झाला. काही दिवस सगळ्यांचं तोंड फुगलेलं होतं, पण सायलीला आता खूप हलकं वाटत होतं. तिने टोमणे आणि टीकेकडे दुर्लक्ष करायला शिकलं आणि आपलं आयुष्य आनंदाने जगायला सुरुवात केली. कथा कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.